नमस्कार, public city news मध्ये आपले स्वागत. बांगलादेशातील हिंदूवर अन्याय अत्याचार होत असून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी भारत सरकारने आंतरराष्ट्रीय पातळीवर दबाव निर्माण करण्याच्या प्रमुख मागणीसाठी शहरात वाशी मंगळवार दिनांक 10 रोजी बांगलादेशी हिंदू न्याय यात्रेचे आयोजन करून आंदोलन करण्यात आले. याबाबत मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार शिंदे यांना देण्यात आले. यावेळी अव्वल कारकून गोवर्धन तवले उपस्थित होते. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू, बौद्ध, जैन आदी अल्पसंख्याक धार्मियावर अत्याचाराच्या घटना सातत्याने घडत आहेत. मात्र बांगलादेशातील युनुस सरकार हिंदू समाजासह इतर समाजावरील नागरिकावर होणाऱ्या या अत्याचाराच्या घटनांना पायबंद घालण्यासाठी कुठल्याही उपाययोजना करताना दिसत नाही. त्यामुळे बांगलादेशातील हिंदूंच्या मानव अधिकारांचे उल्लंघन होत आहे. तसेच बांगलादेशात हिंदूवरील होणारे हल्ले तात्काळ थांबून तेथील सर्वच अल्पसंख्याक धार्मियांचे संरक्षण होणे आवश्यक असल्याचे निवेदनात म्हटले आहे. हिंदू न्याय यात्रा आंदोलनाची सुरुवात सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून करण्यात आले. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज नगर खालची जुनी वेस, वर्तक चौक, जुनी बाजारपेठ, कनेरी रोड मार्गे तहसील कार्यालय पोहोचली. हिंदू न्याय यात्रा आंदोलनात सकल हिंदू समाजातील प्रामुख्याने महिलासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. public city news प्रतिनिधी नितीन सोकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
विनंती करते की बांगलादेशामध्ये भयानक असे प्रकार अशा 2-2.5 महिने दादा म्हणल्याप्रमाणे होऊ लागलेत. तर हे अत्याचार, महिलांवरचे अत्याचार पूर्णपणे थांबले पाहिजेत. आपण सर्व बांधवांनी सजग राहिलं पाहिजे. प्रत्येकाने एक मुलगी, एक स्त्री जी कोणी असेल ती त्या घरची एकाचीच बहीण किंवा एकाचीच आई नसते, तर ती सर्वांची बहीण आहे, सर्वांची आई आहे. आपण जिजाऊंच्या विचारामध्ये जगतोय, आपण शिवाजी महाराजांच्या विचारामध्ये जगतोय, वागतोय. आपली पावन भूमी आहे महाराष्ट्र भूमी, भारतीय भूमी, संतांची भूमी आहे. इथं इतके वाईट अनिष्ट प्रकार घडू लागलेत. आपण सर्वांनी अलर्ट राहिलं पाहिजे. आपली तरुणाई वाईट गोष्टीमध्ये जाता कामा नये. ती तुझी बहीण आहे, ही तुझी बहीण आहे, असे प्रकार नकोय. एकाची बहीण म्हणजे माझी बहीण तुमची बहीण असली पाहिजे. मी एवढीच तुम्हा सर्वांना दादांना विनंती करते की तुम्ही सर्वांनी मिळून वाईट गोष्टी थांबल्याच पाहिजेत. यातून निष्पन्न काय व्हायला लागलंय की मराठा समाज अलर्ट नाहीये. अलर्ट कसा नाहीये? आपल्यात एकी नाही. काही लोक असे, काही लोक तसे. हा प्रकार पूर्णपणे थांबवा, एकीने राहा.
बस मी एवढंच बोलते. जय जिजाऊ, जय शिव.
मोर्चा काढला होता.
आज पाठीमागील 2 महिन्यापासून बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक असलेला हिंदू समाजावरती जे तिथले धर्मांध मुसलमान आहेत त्यांनी 2 महिन्यापासून लैंगिक अत्याचार महिलावरती चालू केलेले आहेत. तसेच तेथील व्यापारी हिंदू असलेले त्यांच्यावर देखील अत्याचार चालू केलेले आहेत. अशा प्रकारे 2 महिन्यापासून हिंदूवर मोठ्या प्रमाणावर अत्याचार चालू असल्यामुळं आज आम्ही सकल हिंदू समाज वाशीच्या वतीनं माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना निवेदनाद्वारे विनंती केली आहे की जागतिक दबाव आणून आपण तेथील हिंदूवरील अत्याचार त्वरित थांबवावेत. महिलांना जागा द्या.
भारत माता की जय, धर्म की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचार बंद करा, बंद करा. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचार
भारत माता की जय, भारत माता की जय.